नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. खूप दिवसात तुम्ही म्हणाल की आपण नाशिकमध्ये राहत असून सुद्धा आम्ही शेतीवर काही बोललो नाही. काल परवाच अशा बातम्या आल्या आहेत की थोडा हवामानातला बदल होईल, पाऊस असेल आणि पाऊस म्हटला डिसेंबरच्या काळात की अगदी शेतकऱ्यांना थोडीशी धडकीच भरते. तर या सगळ्या विषयावर की सध्या शेतीचं काय चाललंय, आपण ऐकतोय की थंडी खूप आहे, द्राक्षांना काळजी घ्या, बाकीच्या पिकांची काळजी घ्या. तर नेमकं हे वातावरणातले बदल काय आहेत आणि त्याची आपल्या पिकांसाठी कशी काळजी घ्यायची याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. आणि त्याविषयी बोलण्यासाठी आपण निमंत्रित केलंय डॉक्टर प्रमोद रसाळ सरांना. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर आधी राहुरी विद्यापीठात कार्यरत होते आणि आता ते यशवंतराव मुक्त विद्यापीठात कृषी त्यांचं जे डिपार्टमेंट आहे तिथे ते रिजनल डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे आणि सरांचा अनुभव या सगळ्या रिसर्चमधला खूप मोठा आहे. त्यांनी देशदूतमध्ये पूर्वी खूप लेखन पण केलेलं आहे कृषी या विषयावर आणि त्याच्यामुळे आम्ही हक्काने आज सरांना बोलावलं की सर तातडीची गरज आहे, आपण थोडंसं मार्गदर्शन कराल शेतकऱ्यांना तर खूप छान होईल. तर सर मुळात माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की आपण नेहमी म्हणतो की वातावरणाचा बदल झाला की धडकी भरते, तर वातावरणाचा बदल होतो म्हणजे नेमकं काय होतं?
आता आपण बघतोय की वाहनांची संख्या खूप वाढलेली आहे, कारखानदारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आणि ज्या आता बिल्डिंग किंवा इमारती ज्या तयार होतात, प्रामुख्याने आता प्रत्येक बिल्डिंग साधारणपणे आपण म्हणतो ए सी बिल्डिंग ह्या खूप झालेल्या आहेत.
वाढतीये. हो. हम्म आहेत. हो,
आणि मग यामुळं काय होतं की कार्बन डायऑक्साईड जो आहे तो प्रामुख्याने ह्या वातावरणात त्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
वाढतो.
त्याचबरोबर आपल्याकडे जे पशुधन हे मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म
आपण जर जनावरांचं जर बघितलं, त्यांची जी हॅबिट असते ती रवंथ करतात आणि मग त्यातून तो मिथेन गॅस तयार होतो.
हो.
आणि मग हा जो मिथेन वायूचं जे उत्सर्जन होतं आणि प्रामुख्याने भात खात्रात जी शेती केली जाते तर त्या पिकाला प्रामुख्याने नायट्रोजनचे खतांचं प्रमाण जास्त लागतं आणि ज्यावेळेस तुम्ही जास्त प्रमाणात नायट्रोजन वापरतात त्यापासून नायट्रस ऑक्साईड हा वायू तयार होतो.
हम्म जास्त असत,
आणि मग हा नायट्रोस ऑक्साईड ज्यावेळेस वायू तयार झाल्यानंतर हा वातावरणात आल्यानंतर तो कार्बन डायऑक्साईड बरोबर त्याचं रिॲक्शन होतं.
रिॲक्शन होत.
आणि मग आता आपण बघितलेलं आहे की कार्बन डायऑक्साईड याचा जो प्रामुख्याने वापर करणारी जी यंत्रणा आहे ती म्हणजे आपली झाडं.
हम्म
आणि आपल्याला माहिती आहे की आज खूप मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झालेली, जंगलतोड झालेली, त्यामुळं कार्बन डायऑक्साईडचं हे प्रमाण खूप वाढलेलं आहे.
वाढते,
आणि ज्यावेळेस सूर्यप्रकाशापासून उष्णता आणि जी एनर्जी येते किंवा ऊर्जा तयार होती तर ही संपूर्ण कार्बन डायऑक्साईड ती त्याला रोखून ठेवतं आणि त्यामुळं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढल्यामुळं तापमानात वाढ होती.
वाढ होते.
आणि ज्यावेळेस तापमानात वाढ होती मग त्याचे परिणाम आपण बघतो अतिवृष्टी, अतिदुष्काळ, गारपीट आणि मग यालाच आपण म्हणतो हवामान बदल झाले. तर प्रामुख्याने ह्या कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढल्यामुळंच हवामान बदल आणि किंवा तापमान वाढ जी झालेली आहे त्याला आपण म्हणतो तापमानात वाढ किंवा हवामान बदल.
बरोबर. पण मग या सगळ्याचा पिकांवर कसा परिणाम होतो?
आता ज्यावेळेस आपण याचा विचार करतो, आता समजा पिकांचा विचार केला, आता आपण सांगितलं की तापमानात वाढ झाली, मग आता ज्यावेळेस तापमानमध्ये वाढ होते, आता आपण एक गहू पिकाचं साधारण उदाहरण घेऊ.
हम्म. बरोबर.
तर गव्हाचं असं आहे की जर एक डिग्री टेम्परेचर तुमचा किंवा तापमान वाढला तर चार टक्के उत्पन्न कमी होतं.
कमी होतं.
त्याचं कारण असं आहे की गहू, समजा गहू हे पीक आहे, हे थंडी आवडणारे पीक आहे, जितकी जास्त थंडी तितक्या गव्हाचं उत्पन्न जास्त. आणि ज्यावेळेस तापमानात वाढ होती तर त्याचा पक्व होण्याचा जो कालावधी असतो हा कमी होऊन जातो आणि कमी झाल्यामुळं मग ती दाण्यांची संख्या कमी होते, पीक लवकर तयार होतं आणि त्यामुळं ऑटोमॅटिक त्याचं उत्पन्न कमी होतं.
हम्म.
फळांचा जर आपण विचार केला, प्रामुख्याने फळ पिकं जे असतात त्याच्याही जी तापमान जर वाढलं तर त्याच्या गुणवत्तेत परिणाम होतो.
हम्म.
त्यानंतर कीड आणि रोग जी असते, कीड आणि रोग, आता यात काय असतं, बरेचसे कीड आणि रोग त्या त्या हवामानात चांगल्या प्रकारे त्याचा परिणाम आपल्याला दिसून येतो.
हम्म.
परंतु ज्यावेळेस तापमानात वाढ होती तर यांच्या ज्या ॲक्टिव्हिटीज होतात त्या सुद्धा बदलतात किंवा बऱ्याचशा वेळेस आपण जे औषधं किंवा फवारण्या जे करतो त्याला हे प्रतिसाद देत नाही, त्यावर सुद्धा त्याचा खूप मोठा परिणाम होतो.
बदल परिणाम पडत असतो.
दुसरी महत्त्वाची, आपल्या शेतीमध्ये जैवविविधता खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्यावेळेस तापमान वाढतो तर त्याचा सुद्धा परिणाम या पिकांवर होत असतो.
हम्म. हम्म. निश्चित होतो.
त्यानंतर जर आपण पाण्याचा विचार केला तर प्रामुख्याने ज्यावेळेस तापमानात वाढ होती तर आपल्याला पाण्याची आवश्यकताही वाढते, भूजल पातळी आपली कमी होते.
वाढ.
पशुधनाचा जर विचार केला तर प्रामुख्याने चारा टंचाई आपल्याला बऱ्याच वेळी ज्यावेळेस तापमान वाढतो, दुष्काळ पडतो, मोठ्या प्रमाणात चारा टंचाई होती. पशुखाद्य जे निर्माण होतं त्याचासुद्धा आपल्याला तुटवडा निर्माण होतो आणि प्रामुख्याने जनावरांमध्ये जे वेगवेगळे रोग तयार होतात किंवा त्यांना आढळून येतात तर हे तापमानवाढीचा मोठा परिणाम आहे. आपण समजा मत्स्य व्यवसायाचा विचार केला तर त्यामध्ये त्यांचं जे प्रजनन असतं ह्या तापमानामुळं त्यावर त्याचा परिणाम होतो. ते बऱ्याच वेळेस स्थलांतर करत असतात, त्याच्यावरही परिणाम होतो आणि त्याचा फायनल प्रोडक्ट म्हणजे जे उत्पन्न आहे माशांचं हे निश्चित त्यावर त्याचा परिणाम होतो. अशा प्रकारे आपण जर विचार केला तर प्रामुख्याने यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक हा मातीचा असतो.
हम्म.
तर प्रामुख्याने जमिनीची जी धूप असते ही खूप मोठ्या प्रमाणात या तापमान वाढीमुळं किंवा हवामान जो बदल आहे आणि याला आपल्याला माहिती की वारा, पाऊस हे जे घटक आहेत, नद्या, यापासून खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला मातीची धूप किंवा जमिनीची धूप होत असते.
हम्म. वाढते.
आणि आपल्याला कल्पना आहे की जो सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो जमिनीचा, मातीचा, तो सेंद्रिय कर्ब असतो आणि त्यामुळं हा सेंद्रिय कर्ब हा डिस्टर्ब होतो.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस वरच्या थरात हा सेंद्रिय कर्ब आपला असतो आणि ज्यावेळेस सेंद्रिय कर्ब नष्ट होतो तर तो आपल्या कार्बन डायऑक्साईड बरोबर तो स्थिरावतो आणि त्यामुळं काय होतं, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण हे वातावरणात वाढतं आणि मग जे हरितगृहातील जे गॅसेस असतात त्याही त्यामध्ये सुद्धा वाढ होते आणि पर्यायाने परत तापमानात वाढ होते आणि हा परिणाम आपण जो संपूर्ण बघतो तर त्याचा परत मग दुष्काळ आहे, गारपीट आहे, धुके आहे, हे सर्व परिणाम हे आपल्याला या तापमानात आपल्याला ते आढळून येतात.
मिसळतो. हम्म. त्याच्यामुळेच आपल्याला दिसतात. म्हणजे एकंदरीत तुम्ही जे सांगता ही सगळ्या इकोसिस्टीमवर याचा परिणाम होतोय, म्हणजे एक घटक नाहीये तर ही चेन आहे आणि या सगळ्या इकोसिस्टीमवरच, म्हणजे आपण ज्याला म्हणू की शेतीची जी इकोसिस्टीम आहे त्या सगळ्या बायोडायव्हर्सिटीवर याचा परिणाम होतोय.
शंभर टक्के हे पूर्ण बरोबर
सर, आता जर का आपण बघितलं तर रब्बीची लागवड झालेली आहे, आता काही दिवसातच काढणीला वेळ येईल, हार्वेस्टिंगला वेळ येईल. आता द्राक्षाचं पण चांगला सीझन आहे, आपल्याला दोन महिन्यांनी द्राक्षाचं पण हार्वेस्टिंग करायचं आहे. कांद्याचं आता काही ठिकाणी तर हार्वेस्टिंग ऑलरेडी झालेली आहे.
लागवड चालू झालेली, बरोबर आहे,
तर अशा सगळ्या परिस्थितीत जेव्हा अशा बातम्या येतात किंवा वर्तवलं जातं की आता कुठेतरी वादळ येत आहे आणि मग ढगाळ वातावरण होतं, पाऊस पडू शकतो, गारपीट होऊ शकतो, तर अशा वेळेस या वेगवेगळ्या पिकांची काळजी काय घ्यायला पाहिजे? कारण की आपल्या भागात सध्या गहू आहे, द्राक्ष आहेत, कांदा आहे, मका आहे किंवा फळभाज्या आहेत, भाजीपाला आहे आणि शिवाय आपल्या आदिवासी भागात नागली भात असं पण पीक आहे सध्या.
बरोबर.
तर या सगळ्याची आपण काय काळजी घ्यावी असं आपण सांगू शकतो?
आता खरं म्हणजे मॅडम आता यामध्ये असं आहे की ज्यावेळेस आपण तापमानवाढीवर चर्चा करतो आणि आता आपण नाशिकचंच आता उदाहरण घेऊ की एक पंधरा दिवसापूर्वी खूप कडाक्याची थंडी होती, आजचं वातावरण बघितले तर अतिशय ढगाळ आहे आणि एक दोन दिवसात परत पावसाचा येण्याचे सुद्धा अंदाज आहे.
हम्म. हो, अंदाजे.
तर निश्चित आपण म्हणतात तसं की शेती ही अतिशय बेभरवशावर झालेली आहे, म्हणजे त्यात शेतकऱ्यांचा काही दोष नसतो.
हम्म.
परंतु ह्या नैसर्गिक आपत्तींना जर आपल्याला तोंड द्यायचं असेल तर आता अनेक नवीन नवीन तंत्रज्ञान आता उपलब्ध होत आहे, तर त्या दृष्टीने शेतकऱ्यांना सुद्धा थोडं ह्या नवीन तंत्रज्ञानाचा जर यांनी अवगत करून घेतलं तर निश्चित मी म्हणत नाही की शंभर टक्के त्याचा परिणाम होईल, परंतु काही प्रमाणात आपण शेतीमध्ये निश्चित त्या तंत्राचा वापर करून आपल्याला जसे फोर वॉर्निंग मॉडेल्स असतात ते जर आपण विचारात घेतले तर निश्चित त्याचा उपयोग आपण चांगल्या प्रकारे या शेतीमध्ये करू शकतो.
हा,
एक उदाहरण द्यायचं झालं तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे एक जागतिक बँकेचे सहाय्याने एक क्लायमेट स्मार्ट प्रकल्प हा त्या ठिकाणी राबवला गेला, ज्यामध्ये आपले जे पारंपरिक ऊर्जा आहे, ड्रोन आहे, रोबोटिक्स आहे, त्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, मशीन लर्निंग आहे, तर ह्या सर्वांचा वापर त्या ठिकाणी करण्यात आला आणि मॉडेल्स त्या ठिकाणी खरं म्हणजे डेव्हलप झाले आणि त्याचा निश्चित उपयोग आपण या शेतीमध्ये आपण करू शकतो, जेणेकरून आपल्याला शेतकऱ्यांना जर पिकांचं प्रेडिक्शन करता आलं की आता पिकांवर काय रोग येऊ शकतो, हवामानाचा अंदाज घेऊन आपल्याला पुढील समजा काही दिवसात जर पाऊस येण्याची शक्यता, त्या दृष्टीने आपण काय काळजी घेतली पाहिजे, याचा निश्चित उपयोग या ठिकाणी आपण करू शकतो.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स हम्म. करू शकतो. हम्म. पण आता तुम्ही हे जी सगळी टेक्नॉलॉजी सांगताय ही आमच्या एका सर्वसाधारण शेतकऱ्यापर्यंत कशी पोहोचू शकते?
आता कसं आहे, शेतकऱ्यांपर्यंत आता सर्वांना कल्पना आहे की हवामानवर संपूर्ण शेती अवलंबून आहे आणि आता आपल्याकडं ऑटोमॅटिक वेदर स्टेशन उपलब्ध आहेत.
तयार झालेले आहेत.
तर हे गाव पातळीवर जर आपण ही योजना राबवली, एक गाव मिळून किंवा एक समूह मिळून जर आपण त्या दृष्टीने विचार केला तर आपण ऑटोमॅटिक वेदर स्टेशन जर त्या ठिकाणी बसवले तर निश्चित आपल्याला रोजचा तापमान किती आहे, पावसाचा अंदाज काय आहे आणि त्याचं अनालिसिस करून एक आपण प्रेडिक्शन करू शकतो की एक आठ दिवसात पाऊस होऊ शकतो किंवा थंडी एक चार दिवसांनी इतकी पडणार आहे.
हम्म. केला. हम्म.
आणि मग त्याचा निश्चित त्याचा वापर करून आपल्याला निश्चित आज ए आयची जी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे किंवा I O T जे इंटरनेट ऑफ थिंग्स आहे ते याचा निश्चित वापर त्या ठिकाणी आपण करू शकतो.
हो. करू शकतो.
आता समजा नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर भुरीसारखा रोग आहे, तर आता हा भुरी तुमच्या पानांवर येतो, खोडांवर येतो, फळांवर येतो आणि मग आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा मशीन लर्निंग आपण जे आता शब्द वापरतो, शेतकऱ्यांना ठीक आहे हे शब्द जरी अवगत नसतील परंतु याचे समजा भुरीचे आपण वेगवेगळ्या पद्धतीने एक मोठ्या प्रमाणात याला ते फोटो काढावे लागतात आणि ज्यावेळेस आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने जर शेतकऱ्यांनी ते फोटो अपलोड केले तर एक त्यांना अंदाज असा येऊ शकतो की एक आठ दिवसांनी आपल्या पिकावर भुरी येऊ शकते आणि मग त्या दृष्टीने त्याचा वापर करून ते निश्चित शेतीचं थोडंफार तरी
हो. हम्म. हम्म. म्हणजे थोडीशी आधी आपली तयारी होऊ शकते आणि आपला एक प्रिपेअर्डनेस हा राहू शकतो की काय समोर येणार आहे आणि त्याला मला कसं तोंड द्यायचंय, ही मानसिकता आधीच तयार होऊ शकते आणि त्याच्याने खूप मोठा फरक सुद्धा होऊ शकतो.
आपली तयारी होऊ शकते, तयार होऊ शकते. निश्चित निश्चित
जर तुम्ही टेक्नॉलॉजी बद्दल बोलताय, हे तंत्रज्ञान हे आपल्याला खूप वेगवेगळ्या पद्धतीने मदत करू शकते. पण बऱ्याच ठिकाणी आपण असं बघतोय की याच्यातलाच एक भाग जो आहे तो ड्रोन आपल्याला काही ठिकाणी वापरात दिसतात.
निश्चित.
ते कशासाठी वापरले जातात?
ड्रोनचा मॅडम अनेक ठिकाणी शेतीमध्ये प्रामुख्याने आता उपयोग होत आहे. प्रामुख्याने जे जास्त ज्या ठिकाणी जास्त क्षेत्र आहे तर त्या ठिकाणी आपल्याला आता एखादी फवारणी करायची असेल, समजा सोयाबीनचं पीक आहे आणि आपल्याला माहिती आहे की आता मजुरांची कमतरता फार मोठ्या प्रमाणात आहे, तर आता अशा ठिकाणी आपण ड्रोनचा उपयोग सुरू केलेला आहे आणि त्यासाठी ड्रोनची टेक्नॉलॉजी खूप चांगली आहे.
हम्म. हम्म. बरोबर. बर.
थोडक्यात सांगायचं तर चार मिनिटामध्ये एक एकर क्षेत्र आपण फवारणी करू शकतो, चारच मिनिटं त्याला लागतात.
ओ. बर.
म्हणजे एक टोटल फवारणी पूर्ण पंधरा मिनिटात ड्रोन सुरू झाल्यापासून ड्रोन खाली येईपर्यंत त्याचीच फवारणी होते.
होऊन जाते.
Artificial intelligence, I O T, machine learning ह्या गोष्टींचा ज्यावेळेस विचार करतो तर I O टीमध्ये असं झालेलं आहे की मशीन लर्निंगमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला डाटा त्या ठिकाणी आवश्यक असतो आणि हा डाटा ज्यावेळेस आपल्याकडे असतो आणि मग त्याचं आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने आपण ठरवतो की कोणत्या पिकांवर आपल्याला काय केलं पाहिजे.
हम्म.
आता एक ड्रोनचं उदाहरण जर द्यायचं असेल तर ड्रोन आपल्याला माहिती आहे की आज मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी आपल्याला काही फवारण्या करायच्या असतील आणि त्यासाठी आपल्याला मजुरांची कमतरता खूप मोठ्या प्रमाणात असते.
आणि मग ड्रोन एक आता असं माध्यम झालेलं आहे की आपण एक पंधरा मिनिटात एक एकर क्षेत्र म्हणजे खालून ड्रोन उडाल्यानंतर परत त्या ठिकाणी येईपर्यंत एक साधारण चार ते पाच मिनिटात तुमची संपूर्ण स्प्रेइंग किंवा फवारणी त्या ठिकाणी आपण ड्रोनद्वारे करतो. आणि आता हे इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याला शक्य नाही, तर जसं मी सुरुवातीला सांगितलं की एक सामूहिक पद्धतीने एखाद्या गावात एखादा होतकरू तरुण जर असेल आणि त्यांनी त्याचं एक लायसन काढलं, आज महात्मा फुले कृषी विद्यापीठावर येथे ड्रोनचं लायसन्ससुद्धा देण्याची त्या ठिकाणी व्यवस्था आज केलेली आहे.
आहे.
आणि आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे की एक जास्तीत जास्त ड्रोनचा वापर हा शेतीत झाला पाहिजे.
झालं पाहिजे.
त्यामुळे आता ड्रोनसुद्धा शेतकऱ्यांच्या तसा आवाक्यात आहे. आणि याचा भविष्यात असा उपयोग होणार आहे की समजा एखाद्या पिकांवर काही ठिकाणी समजा आता सोयाबीनचं पीक आहे तर एक ठराविक ठिकाणी मोठं क्षेत्र आहे, ठराविक ठिकाणी त्याचा फक्त रोग आहे, पण आपण ज्यावेळेस फवारणी करतो आपण संपूर्ण क्षेत्रावर करतो. मग ह्या मशीन लर्निंगच्या आणि ए आयच्या मदतीने आपण आता असं करू शकतो की एक ड्रोन फक्त सर्वे करणार आणि तो ड्रोन दुसऱ्या ड्रोनला मेसेज देणार की फक्त या ठिकाणीच हा रोग आहे आणि एवढीच तुम्ही फवारणी करा.
हम्म. हो,
तर आज हे तंत्रज्ञान राहुरी विद्यापीठात खूप मोठ्या प्रमाणात याच्यावर संशोधन चालू आहे आणि निश्चित हे लवकरात लवकर हे शेतकऱ्यांसाठी आपण हे तंत्रज्ञान उपलब्ध करून देऊ.
निश्चितच.
तर हे खूप चांगलं तंत्रज्ञान जे आपण आता याचा वापर खरं म्हणजे आधुनिक जे तंत्रज्ञान आहे, रोबोटिक्स असेल, ड्रोन असेल, मशीन लर्निंग असेल, ए आय असेल, ते याचा वापर हा भविष्यात शेतकऱ्यांना खूप गरजेचा आहे. आणि त्याचं ज्ञान जे तरुण होतकरू शेतकरी आहे यांनी जर घेतलं तर निश्चित शेतीला अजून चांगले दिवस येतील यात मला शंका.
आज होतं काय की अचानकपणे हवा बदलली आणि त्याचा परिणाम आपल्या पिकांवर झाला की शेतकरी अतिशय चिंतित येतो. पण ही चिंता जर का आपल्याला कमी करायची असेल तर जसं सर म्हणतायत की आपल्याला तंत्रज्ञानाशी, टेक्नॉलॉजीशी एकरूप व्हायला लागेल, त्याला आपल्याला स्वीकारावं लागेल. आणि ही टेक्नॉलॉजी जसं सरांनी सुचवलं, अतिशय छान सुचवतायत सर, की एका समूहाने, एका गटाने किंवा एका गावाने अशी एकत्रितरित्या वापरली तर त्याच्यातला खर्च सुद्धा हा खूप मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकेल आणि शेतकऱ्याला तो तयारीत राहू शकेल की आता पुढे काय होणार आहे, आपल्याला अशी अशी वॉर्निंग आलेली आहे, माझं हे पीक आहे, आता त्याची ही परिस्थिती आहे, त्याचे फोटो अपलोड केले, त्याचा डेटा अपलोड केला तर निश्चितच तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन या सगळ्या तंत्रज्ञानातनं मिळू शकेल आणि तशी पावलं तुम्ही उचलू शकाल, तुमचं नुकसान हे कमीत कमी करण्याचा प्रयत्न तरी याच्यातनं होऊ शकेल.
निश्चित. निश्चित निश्चित
सर, खूप छान आहेत या गोष्टी आणि खूप नवीन आहेत. मला असं वाटतं शेतकऱ्यांना या निश्चितच कुठेतरी एक I opener होतील, कुठेतरी त्यांच्यापर्यंत हे चांगलं पोचेल.
निश्चित निश्चित.
पण जर का आता आपण असं म्हटलं की नाशिक आपली ही द्राक्ष पंढरी आहे आणि आता जसं द्राक्षाची परिस्थिती आणि ढगाळ वातावरण आहे, पाऊस येऊ शकतो, द्राक्षाला तडे जाऊ शकतात, तर जाता जाता तेवढं जर का सुचवाल की द्राक्षाची काय नेमकी काळजी घ्यावी आता?
हे आता द्राक्ष तर निश्चित शेतकरी आता खूप द्राक्षाचा विचार केला तर खूप शेतकरी पुढे गेलेले आहेत, त्यांना प्रत्येक गोष्ट माहिती, फक्त त्यांना पाऊस किती दिवसांनी येणार आहे, तडा पडला तर त्यांना काय करायचं हे त्यांना माहिती आहे, रोग आला तर काय करायचं हे माहिती, मार्केटिंग माहिती आहे.
गेलेले आहेत, हो माहिती आहे,
परंतु आता पाण्याचा जर आपण या ठिकाणी विचार केला, आजही बरेचसे शेतकरी ड्रीपवर शंभर टक्के द्राक्ष घेतात, परंतु आजही असे की संपूर्ण ही सिस्टीम आपण मॅन्युअल करतो.
करतायत,
पण यासाठी जर आपल्याकडे आता मोबाईल ॲप आलेले आहे की समजा आज मी इथं बसलेलो, मी इथून माझं संपूर्ण क्षेत्र पाण्याचं मी मॉनिटर इथून करू शकतो की मोबाईलच्या सेन्सर, मोबाईल टेक्नॉलॉजी वापरून की आपल्याला किती पाणी द्यायचं, कधी द्यायचं.
हम्म. कसं चालवू शकेल?
या व्यतिरिक्त आता आपले सॉईल सेन्सर्स पण आलेले की समजा जमिनीची जमिनीमध्ये किती आर्द्रता आहे आणि कोणत्या वेळेस पिकाला गरज आहे, तर ह्या यांचा जर आपण वापर केला तर पाण्याचं एक आपण नियोजन करू शकतो, मातीचं नियोजन करू शकतो, खतांचं नियोजन करू शकतो.
हम्म.
आणि ह्या जर गोष्टी केल्या तर निश्चित आपल्याला शेतीला शेतीला चांगले दिवस निश्चित. आजही नाशिक जिल्ह्यात जर शेतकरी विचारलं तर खरोखर खूप पुढारलेले शेतकरी आहे. सह्याद्रीसारखे जे फार्मर्स आहे, सह्याद्री जसे जसे विलास शिंदे यांच्याकडे सुद्धा खूप चांगल्या टेक्नॉलॉजी त्यांनी त्या ठिकाणी डेव्हलप केली आहे.
हो.
आणि जसं आपण विपणनचा बऱ्याच वेळा विषय होतो की शेतकऱ्यांनी एकत्र येऊन माल विकला पाहिजे, परंतु आजही तसं एक द्राक्ष पीक सोडलं तर बाकीच्या पिकांमध्ये आपलं होत नाहीये.
हम्म. हम्म. नाहीये.
आणि द्राक्षासारखे मॉडेल पण प्रत्येक जिल्ह्यात जर उभारू शकलो तर निश्चित शेतीला चांगले दिवस वेगवेगळ्या प्रत्येक पिकासाठी, मी तर असं म्हणेन प्रत्येक पिकासाठी.
आणि वेगवेगळ्या पिकांसाठी उभे राहिले तर
आज आपलं कांद्याचं काय होतं, एक रुपये किलोपासून शंभर रुपये किलोपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये कधीतरी तो कांदा घ्यावा लागतो.
पिकासाठी मार्केटमध्ये मिळतो.
आणि यासाठी जर थोडे मॉडेल्स असे तयार झाले तर निश्चित शेतीला चांगले दिवस येतील असे याची मला निश्चित खात्री आहे.
चांगले दिवस आहेत निश्चितच. मला वाटतं याच्यातनं मेसेज हा एवढाच आहे की टेक्नॉलॉजीचा स्वीकार करा, त्याच्याशी दोस्ती करा, मैत्री करा आणि एकत्र येऊन जे काय करायचंय ते करा. कारण की शेवटी या ग्रुपमध्ये ताकद असते, या गटामध्ये ताकद असते. एक एकट्याने जर का तुम्हाला हे नुकसान सहन करायची वेळ आली तर अवघड होईल, पण जर का तुम्ही सामूहिकरित्या या सगळ्या आव्हानांकडे बघितलं आणि त्याच्यातून मार्ग काढायचा म्हटलं तर निश्चित काढू शकतो. मला असं वाटतं या टेक्नॉलॉजीचे जे सरांनी किती वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत, तिथल्या किती वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्याचा वापर करून आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो, याकडे सरांनी आपलं लक्ष वेधलंय. याचा निश्चितच आपल्या शेतकऱ्यांना उपयोग होईल आणि ते ते स्वीकारतील अशी आशा आपण करूयात. सर, तुम्ही इथे उपस्थित झाले आणि खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.